लाडक्या बहिणी योजनेला आम्ही आमचे सरकार आल्यावर वाढीव रक्कम देऊ, पण लाडका कॉन्ट्रॅक्टरबाबत कोणी बोलत नाही, आदित्य ठाकरेंची खोचक टीका. लाडकी बहीण योजनेला आम्ही आमचे सरकार आल्यावर वाढीव रक्कम देऊ, पण लाडका कॉन्ट्रॅक्टरबाबत कोणी बोलत नाही. बजेट मॅनेजमेंट हा भाग पाहायला हवा. राज्य सरकार बरखास्त झालं पाहिजे ही परिस्थिती असल्याची टीका आमदार आदित्य ठाकरे यांनी केली आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की मुख्यमंत्री आणि दोन हाफ उपमुख्यमंत्री यांनी शासन आपल्या दारीचं काय केलं? अनेक योजना जाहीर झाल्या, जाहिराती येतात, पण पुढे काही होत नाही. एकमेकांना विरोध करताना तीन वेगळ्या दिशेने चालणारी लोकं असताना काय होऊ शकतं हे दिसलंय, अशी टीकासुद्धा त्यांनी केलेली आहे. कोस्टल रोडवरून बोलताना ते म्हणाले, एक वर्ष उशिरा खोके सरकारने लावलेला आहे. डिसेंबर 2023 ही डेडलाईन दिली होती. तसं काम झालं होतं, वेळ वाढवून मिळते, पण पुढं काय होतं काही नाही. किती वेळा कोणत्या भागाचा कालावधी वाढवून घेतला आहे ते चेक करायला हवं, असंही ते म्हणाले. आदित्य यांनी सांगितलं की होर्डिंग आम्ही लावू देणार नाही. डिसेंबरला आमचं सरकार बसलेलं असेल, आम्ही एक पण होर्डिंग कोस्टल रोडला लावू देणार नाही. होर्डिंग्सबाबत नवी पॉलिसी आम्ही आणणार आहोत. कसेही होर्डिंग्ज लावू लागलेले आहेत, लोकांना त्रास होऊ लागलेला आहे आणि लोकांच्या घरातील लाईट जाऊ लागलेले आहे. झोप येणं कठीण झालं आहे. आमच्या सरकारच्या वेळी काही लोकांना झोप यायची नाही, हुडी वगैरे घालून ते रात्री जायचे, तसे लोकांचे असल्याची टीका त्यांनी केली आहे.
होर्डिंग आम्ही लावू देणार नाही. डिसेंबरमध्ये आमचं सरकार बसलेलं असेल तिथे आणि आम्ही एक सुद्धा होर्डिंग कोस्टल रोडवर येऊ देणार नाही. होर्डिंगची पूर्ण मुंबईमध्ये नवीन पॉलिसी आम्ही आणणार आहोत. आपण पाहताय कुठेही काही लाईट लावलेत पोलवर, कुठे मोर दिसतात, कुठे काही सनफ्लावर दिसतं, कुठे LED hoarding दिसायला लागलेले आहेत. किती होर्डिंग्स म्हणजे व्हिज्युअल पोल्युशन, लोकांच्या घरात हे लाईट जायला लागलेत आणि रात्री झोप येणं कठीण झालं.
आजही
म्हणजे जसं आपण पाहिलं असेल घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना आमच्या सरकारमध्ये झोप यायची नाही आणि मग वेश बदलून जायचे कुठेतरी हुडी बिडी घालून, तसं सगळ्या लोकांचं झालेलं आहे.
निवडणुकीची तयारी तर पूर्ण झालेली आहे, मात्र अशी माहिती मिळते की 4 ऑक्टोबर नंतर आता निवडणुका होतील.
निवडणुका जास्तीत जास्त लांबवण्याचा प्रयत्न आहे, कारण त्यांना माहिती आहे पुन्हा पुन्हा काही ते कोणी पुन्हा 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 परत कोणी येणार नाही, सरकारमध्ये बसणार नाही आणि मग प्रत्येक दिवस आपला, प्रत्येक दिवस माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर ही योजना कशी चालवायची. आपण पहा, गेल्या 2-3 कॅबिनेटच्या बैठकीत देखील अनेक कामं अशीच दिली गेली आहेत, एस्केलेशन करून दिलेली आहेत, किंमत वाढवून दिलेली गेली आहेत, ॲडव्हान्स मोबिलिटी मिळते, पैसा मिळतो कॉन्ट्रॅक्टरला, कदाचित खोके मिळत असतील पण महाराष्ट्राला काही मिळत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.